सुरुवातीला आपण बघितलं की GreenishORA home composting बिनची असेंब्ली कशी करायची. आता आपण बघणार आहोत की यामध्ये सोप्या पद्धतीने घरच्या घरी कंपोस्टिंग कसं करायचं आहे. तर याबरोबर तुम्हाला हे 4 प्रकारचे पॅकेट्स दिलेले आहेत, ज्यामध्ये कंपोस्ट स्टार्टर आहे, कोकोपीट आहे, कल्चर पावडर आहे आणि नीम पावडर आहे. कोकोपीट हे ब्लॉकमध्ये आहे. एक दिवस आधी तुम्हाला ते थोडंसं ओलं करून त्याचं अशा प्रकारे पावडर तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला उद्या ज्यावेळेस तुम्ही कंपोस्टिंगचं प्रोसेस स्टार्ट करता त्यावेळेस तुम्हाला हे जे कंपोस्ट स्टार्टर आहे, ग्रीन कलरचं पॅकेट, हिरव्या कलरचं, त्याच्यातली जी पावडर आहे ती तुम्हाला डिशच्या वरती टाकायची आहे. ती टाकल्यानंतर तुम्ही घरच्या जो तुमचा घरचा कचरा आहे, जसं की पालेभाज्या असतील, फळांचे साली असतील किंवा खराब झालेली फळं असतील, शिजवलेलं अन्न शक्यतो टाकू नका. जे घरातलं जे ग्रीन व्हेजिटेबल म्हणजे जे सुक्कं घरातल्या निवडलेल्या भाज्या असतील त्या तुम्ही टाका. दिवसभरातून एकदाच कचरा टाकायची सवय ठेवा. अगर देठं मोठी मोठी असतील तर त्याचे 2-2 तुकडे काढून टाका. त्या दिवसभराचा 1 ते 1.5 किलो कचरा तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. एकदाच टाकला तर सोयीस्कर जातं, कारण ज्यावेळेस आपण कचरा टाकतो त्यावेळेस आपल्याला या पावडर टाकणं गरजेचं असतं. समजा तुम्ही उद्या कंपोस्टिंग चालू केलं आहे, त्यावेळेस डिशमध्ये हे स्टार्टर पॅकेटमधलं कंपोस्ट स्टार्टर टाकलं, त्यानंतर तुमचा घरातला कचरा टाका, 1 ते 1.5 चमचा कल्चर पावडर टाका, त्यानंतर नीम पावडर 2 चमचे आणि कोकोपीट 1 मूठ. असं तुम्हाला डेली 15 दिवस टाकायचे. ही जी कल्चर पावडर आहे ही कचऱ्याला बुरशी आणायचं काम करते. बुरशी ज्यावेळेस कचऱ्याला पटकन येते त्यावेळेस कंपोस्टिंगची प्रोसेस फास्ट होते. ही नीम पावडर आहे ती कचऱ्यातला वास आणि आळ्यांचं कंट्रोल करते. त्यानंतर कोकोपीट आहे ते कचऱ्यातला अतिरिक्त ओलावा जो आहे तो कमी करतो. अशी जी प्रोसेस आहे तुम्हाला रोज कचरा टाकल्यानंतर या 3 प्रकारच्या पावडर टाकायच्या आणि कचरा व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचा. समजा पहिल्या दिवशी तुम्ही कचरा टाकला, या 3 पावडर टाकल्या, त्यानंतर तुम्हाला झाकण लावून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही झाकण उघडायचं, तुमचा जो काही दिवसभराचा कचरा साचला आहे तो तुम्ही त्याच्यामध्ये टाका, प्लस या 3 प्रकारच्या पावडर टाका. याच्यामध्ये पाईप दिलेला आहे, त्या पाईपच्या मदतीने हवा खालपर्यंत जाण्यासाठी मदत होते. आपण एरोबिक पद्धतीने कंपोस्टिंग करतोय त्यामुळे यामध्ये होल पण दिलेले आहे. तर अशा प्रकारे 15 ते 20 दिवस तुम्हाला इथपर्यंत या लेवलला कचरा येईल तोपर्यंत तुम्हाला हे बिन भरायचं आहे. ज्यावेळेस आपण कचरा टाकतोय त्यावेळेस या पावडर टाकणं गरजेचं आहे हे लक्षात असू द्या. या बिन भरल्यानंतर प्रत्येक वेळेस ज्यावेळेस कचरा टाकतो, पावडर टाकतो, तो व्यवस्थित हलवणं गरजेचं असतं. जेवढा आपण व्यवस्थित हलवतो तेवढा हवा त्यामध्ये खेळती राहते. तर इथपर्यंत बिन भरल्यानंतर आपल्याला कचरा टाकायची प्रोसेस थांबवायची. ज्यावेळेस आपण थांबतो त्यावेळेसच आपल्याला रिझल्ट मिळतो. तर 15 ते 20 दिवस झाल्यानंतर अजून 15 ते 20 दिवस आपल्याला कंपोस्टिंगचा रिझल्ट येण्यासाठी लागतो. तर अशा वेळेस यामध्ये कचरा टाकायचा थांबवायचं आणि हा बिन साईडला ठेवून द्यायचा. 2-2 दिवसांनी आपल्याला फक्त कचरा हलवण्यासाठी बिन उघडायचा आहे आणि व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मध्यंतरी 15 ते 20 दिवसांनी आपण चेक करायचं आहे की खाली एक लिक्विड पाणी तयार होतं. तर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आणि ते पाणी 1 लिटर पाण्यामध्ये 10 लिटर आपलं साधं पाणी ॲड करून झाडांना तुम्ही टाकू शकता. तर साधारण 20 ते 25 दिवसानंतर जर आपण बघितलं तर आपल्याला काळ्या प्रकारचं असं मातीसारखं कंपोस्ट खत तयार झालेलं दिसतं. हे करताना येणाऱ्या अडचणी म्हणजे कधी कधी वास येणं असेल किंवा ओलावा असेल तर तुम्ही त्यासाठी आपण सुरुवातीपासून दक्षता म्हणून कोकोपीट देतोय आणि नीम पावडर देतोय. तसेच याच्यामध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे मराठीमधनं. मागच्या साईडला तुम्हाला हे पण एक पॅम्पलेट दिलेलं आहे की तुम्ही कोणत्या प्रकारच्या गोष्टी टाकायच्या, कोणत्या टाकायच्या नाही. तर या प्रत्येक पॅकेटच्या मागे सुद्धा खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जरी तुम्हाला करताना अडचण आली तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती संपर्क साधू शकता. आणि अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्ही 45 दिवसामध्ये घरच्या घरी कंपोस्ट म्हणजे आपल्या कचऱ्यापासून मातीसारखं खत तयार करू शकता. धन्यवाद.